रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
भाजपात घरवापसी नंतर कोकणात विशाल परबांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत. राजापूर येथे हजारो कार्यकर्त्यांचा वाहनांचा ताफा स्वागत रॅलीमध्ये सहभागी. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील युवा नेतृत्व विशाल परब यांचे निलंबन मागे घेत भाजप पक्षात विशाल परब व सर्व कार्यकर्त्यांचेही निलंबन रद्द होऊन या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता.
मागे मागे, सगळे मागे जरा. व्हिडिओग्राफर आपले. हा सर, एक मिनिट साईडला बसा.
भारत माता की जय! वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय! जय मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
माननीय श्री विशालभाई परब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
विशालभाई परब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं। माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा, भारत माता की.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री साहेबांचा, माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा, माननीय नितेश राणे साहेबांचा.